आताची सर्वात मोठी बातमी. अंकित मेडिकल चोरी प्रकरणातील संशयित याने वैभववाडी पोलीस ठाण्यातच आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्याने एकच खळबळ उडाली आहे. त्याच्यावर येथील ग्रामीण रुग्णालयात उपचार करून अधिक उपचारासाठी कणकवली उपजिल्हा रुग्णालयात हलविण्यात आलंय. सोमवारी रात्री वैभववाडी बाजारपेठेतील अंकित मेडिकलमध्ये चोरी प्रकरणातील संशयित राजाराम विष्णू हवालदार, वय 36, राहणार बेळगाव कर्नाटक, सध्या राहणार वैभववाडी बाजारपेठ याला पोलिसांनी चौकशीसाठी पोलीस ठाण्यात बोलविले होते. त्याने पोलीस स्टेशनमध्ये सॅनिटायझर पिऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यानंतर तात्काळ त्याला वैभववाडी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आणि नंतर अधिक उपचारासाठी कणकवली रुग्णालयात हलविण्यात आले. त्यामुळे या चोरी प्रकरणाला वेगळीच कलाटणी मिळाली आहे. त्याच्या प्रकृतीत सुधारणा झाल्यावर त्याची चौकशी केली जाईल, असे पोलिसांनी सांगितले. ताब्यात घेण्यात आलेला राजाराम हवालदार CCTV फुटेजमुळे समजून आला होता. प्लास्टर लादीचे काम करण्यासाठी काही दिवसांपासून तो वैभववाडी बाजारपेठेत राहत होता. Sindhureporterlive, Vaibhavwadi.